काही झालं का ऑटोमॅटिक. एक दिवस त्याच्या मुलाने त्याचा तो शर्ट उचलला आणि तो शर्ट ना बुटाच्या जाग्यावर ठेवला आणि तो बूट उचलला आणि त्या शर्टाच्या जागेवर असा नेऊन टांगावला. हा दुसऱ्या दिवशी सकाळी घाईघाई ऑफिसला जाण्यासाठी निघाला. त्याने तिथं असा हात न्याला आणि पाहतो तर काय, शर्टाच्या जागेवर बूट टांगावलेला, बुटाच्या जागेवर शर्ट. पाहिले आणि हा खूप खवळला. हा बूट इथे आलाच कसा? हा बूट इथे आणलाच कोणी? मुलगा पळत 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 आला आणि म्हणाला, पप्पा ऑटोमॅटिक. बाप म्हणतो, अरे गाढवा, हा बूट इथे ऑटोमॅटिक येऊच शकत नाही, याच्या मागे कोणतरी करणारा असलाच पाहिजे. मुलगा म्हणतो, पप्पा एवढा एवढासा बूट त्याच्या जागेवरून या ठिकाणी ऑटोमॅटिक येऊ शकत नाही, एवढा एवढासा बूट त्याच्या जागेवरून ऑटोमॅटिक या ठिकाणी येऊ शकत नाही, तर एवढी मोठी सृष्टी ऑटोमॅटिक कशी चालू शकते? त्यालाही चालवणारा कोणतरी असलाच पाहिजे आणि तो आहे माझा भगवान परमात्मा.